श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ सविता वीरेंद्र मानकर मॅडम लिहित आहेत धार मध्य प्रदेश येथून. सौ सविता वीरेंद्र मानकर मॅडम यांनी धार मध्य प्रदेश येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की सखे तू खूप दिवस झाले भेटली नाही, जीवा लागे हुरहुर. सखे तू खूप दिवस झाले भेटली नाही, जीवा लागे हुरहुर, कळलीच नाही मजला काय तुझी कुरकुर, कळलीच नाही मजला काय तुझी कुरकुर, कधी भेटशील ग मला तू, कधी भेटशील ग मला तू, मन दुःखी होते तुझ्या आठवणी, मन दुःखी होते तुझ्या आठवणी, तुझाच ध्यास मनी कसे सांगू तुला राणी, तुझाच ध्यास मनी कसे सांगू तुला राणी, माझ्या डोळ्यात रात्रंदिवस खूप येते पाणी, माझ्या डोळ्यात रात्रंदिवस खूप येते पाणी, खूप येते पाणी. तर विरहाचे अप्रतिम असे भाव शब्दबद्ध केलेली ही सुंदर अशी रचना होती की खूप दिवस झालं भेट नाही, त्यामुळे जीवाला हुरहुर लागते आणि तुझी जी कुरकुर आहे ती काय आहे हे कळलं नाही. तू कधी भेटशील, तुझ्या आठवणी मन दुःखी होतंय, तुझा ध्यास लागलेला आहे आणि त्या ध्यासापोटी, त्या आठवणींपोटी डोळ्यामध्ये पाणी येतंय. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या कवितेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ नंदा गायकवाड मॅडम लिहित आहेत गिरिजा पुणे या नावाने. सौ नंदा गायकवाड गिरिजा पुणे येथून मॅडमनी लिहिलंय की तू प्राणप्रिय सखे मैत्रिणी, हे जुळले नाते रेशमी बंध, तू प्राणप्रिय सखे मैत्रिणी, हे जुळले नाते रेशमी बंध, कधीच नको आता दुरावा, कधीच नको आता दुरावा, आवडे मनाला हा प्रीतछंद, आवडे मनाला हा प्रीतछंद, हे सुरेल काही रुजले मनी, हे सुरेल काही रुजले मनी, जणू हसते चांदणे उन्हात, हे सुरेल काही रुजले मनी, जणू हसते चांदणे उन्हात, बहरते मन तुला पाहुनी, फुले मोगरा भोवती क्षणात, बहरते मन तुला पाहुनी, फुले मोगरा भोवती क्षणात, फुले मोगरा भोवती क्षणात. वाह, तर खूप अप्रतिम आणि सुंदर असे भाव या कवितेमध्ये होते की कधीच नको आता दुरावा, आवडे मनाला हा प्रीतछंद, आणि बहरते मन तुला पाहुणी, फुले मोगरा भोवती क्षणात. तर तू सोबत असली की मन बहरतं, तुला पाहिल्यानंतर मन बहरतं आणि भोवताली क्षणामध्ये मोगरा जो आहे तो फुलतो. तर खूप सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेमध्ये प्रतिभा गौपाले मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. प्रतिभा गौपाले मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले की तू प्राणप्रिय सखे जपून किती जपावे, तुझेच झाले दुर्लक्ष, तरी मी सदा तुला स्मरावे.
तू प्राणप्रिय सखे किती जपावे, तुझेच झाले दुर्लक्ष, तरी मी सदा तुला स्मरावे. तुझ्या प्रत्येक श्वासात मीच क्षणोक्षणी जगावे. तुझ्या नयनात सखे मीच अन तू माझ्यात दिसावे. तुझ्या नयनात सखे मीच अन तू माझ्यात दिसावे, तू माझ्यात दिसावे. वाह! तर तू दुर्लक्ष केलं तरी मी तुला स्मरत असतो आणि तू प्रत्येक क्षणी प्रत्येक श्वासामध्ये तुझ्यासोबत जगावं असं वाटतंय. खूप सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सुलभा सत्तुरवार मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की तू प्राणप्रिय सखे सौंदर्यशालिनी. वाह! तू प्राणप्रिय सखे सौंदर्यशालिनी, अमृत स्पर्श तुझा देई नवसंजीवनी. क्या बात आहे. अमृत स्पर्श तुझा देई नवसंजीवनी, शब्द शब्द गडे ओत प्रोत मधाळ, शब्द शब्द गडे ओत प्रोत मधाळ, नेत्र कटाक्ष तुझा करी मज घायाळ, नेत्र कटाक्ष तुझा करी मज घायाळ, करी मज घायाळ. वाह! तर प्राणप्रियेचं खूप अप्रतिम आणि सुंदर असं वर्णन या रचनेमध्ये मॅडमनी केलेलं होतं की तू सौंदर्याची शालिनी आहे आणि तुझा स्पर्श जणू अमृताचा स्पर्श आहे जो नवसंजीवनी देतो. तर खूप अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये संगीता नागदिवे मॅडम सना या नावाने लिहितात यवतमाळ येथून. संगीता नागदिवे मॅडम यांनी सना या नावाने यवतमाळ येथून लिहिलं आहे की एक अनोळखी तरी पण का वाटते, एक अनोळखी तरी पण का वाटते, तुझे नाते होते पूर्वीचे माझ्यासाठी. एक अनोळखी तरी पण का वाटते, तुझे नाते होते पूर्वीचे माझ्यासाठी. तू प्राणप्रिय सखी खूप आवडली होतीस, आता प्रीतीचे दार उघडले फक्त तुझ्यासाठी, आता प्रीतीचे दार उघडले फक्त तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. वाह! तर अनोळखी ओळखीचे झाले, नाती जुळली आणि प्राणप्रिय झाले, कारण फक्त तुझ्यासाठी या हृदयाचं दार उघडलेलं आहे, असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये अंजली सामंत मॅडम यांनी डहाणू येथून लिहिलं आहे. अंजली सामंत मॅडम लिहित आहेत डहाणू येथून की तू होतीस प्राणप्रिय सखी, बांधले प्रेमाचे रेशीम धागे. तू होतीस प्राणप्रिय सखी, बांधले प्रेमाचे रेशीम धागे. ऋतू सजले हसले, ऋतू सजले हसले, देऊन गेलीस आठवणी मागे, देऊन गेलीस आठवणी मागे. क्या बात आहे. खरंच खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी अशी ही चारोळी होती की तू होतीस प्राणप्रिय सखी, बांधले प्रेमाचे रेशीम धागे, ऋतू सजले हसले, देऊन गेलीस आठवणी मागे. तर मागे आठवणी ठेवून तू गेलीस, प्रेमाचे रेशीम धागे बांधून तू गेलीस. तर अप्रतिम अशा या चारोळीनंतर पुढच्या एका सुंदर कवितेमध्ये महेश दुर्वे सरांनी लिहिलंय मुलुंड मुंबई येथून. महेश दुर्वे सर लिहित आहेत मुलुंड मुंबई येथून सर लिहित आहेत प्राणप्रिय या शीर्षकाखाली की प्रीतीस गंध तुझा गंधास प्रीत आहे. क्या बात आहे. प्रीतीस गंध तुझा गंधास प्रीत आहे, तुझं काग उमगत नाही मी मनमीत तुझा आहे. वाह. तुझं काग उमगत नाही मी मनमीत तुझा आहे, हा बोल काळजाचा तूच बोलवीत आहे, हा बोल काळजाचा तूच बोलवीत आहे, तुझं काग उमगत नाही ते काळीज माझं आहे. वाह. सांगू कसे तुला मी तू अजान काग आहे, सांगू कसे तुला मी तू अजान काग आहे, तुझं काग उमगत नाही तू प्राण माझे आहे. वाह. तुझं काग उमगत नाही तू प्राण माझे आहे. आणि सरांनी शेवटी असं लिहिलंय, सर लिहितायत की कळून सर्व काही अजून अज्ञात आहे, कळून सर्व काही अजून अज्ञात आहे, तुझं काग उमगत नाही मी अद्वैत तुझे आहे, मी अद्वैत तुझे आहे. वाह वाह वाह. एक से बढकर एक अशा या सुंदर ओळी सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होत्या की प्रीतीस गंध तुझा गंधास प्रीत आहे, तुझं काग उमगत नाही मी मनमीत तुझा आहे. वाह. तर प्राणप्रियबद्दलचे अप्रतिम भाव असलेली, सुंदर शब्दांकन असलेली ही रचना होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर अप्रतिम अशा कवितेमध्ये जयश्री देशकुलकर्णी मॅडम लिहित आहेत पुणे येथून. जयश्री देशकुलकर्णी मॅडम यांनी पुणे येथून लिहिले या जीवनी या शीर्षकाखाली की तू व्हावीस सखे सरवळवाची, तू व्हावीस सखे सरवळवाची, करावीस तृष्ण तृष्णा चातकाची, करावीस तृष्ण तृष्णा चातकाची, तू व्हावीस सखे मलम जखमेचे, तू व्हावीस सखे मलम जखमेचे, भरावेत घाव या पोळल्या मनाचे. वाह. भरावेत घाव या पोळल्या मनाचे, तू यावीस सखे अर्धांगिनी होऊनी, तू यावीस सखे अर्धांगिनी होऊनी, वेल संसाराची बघ जावी बहरुनी, वेल संसाराची बघ जावी बहरुनी. आणि मॅडम शेवटी असं लिहित आहेत की तू प्राणप्रिय सखे मज जीवनी, तू प्राणप्रिय सखे मज जीवनी, हा संसार फोल मज तुझ वाचुनी, हा संसार फोल मज तुझ वाचुनी, हा संसार फोल मज तुझ वाचुनी. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच खूप अप्रतिम सुंदर असे भाव या कवितेमध्ये होते की तू व्हावीस सखे जखम मलम जखमेचे, तू व्हावीस सखे मलम जखमेचे, भरावेत घाव या पोळल्या मनाचे, तू यावीस सखे अर्धांगिनी होऊनी, वेल संसाराची बघ जावी बहरुनी. तर तू जी कायम सोबत हवी आहे, असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि या सुंदर अशा कवितेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूया, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये आरती म्हेत्रे मॅडम लिहित आहेत करकंब येथून. आरती म्हेत्रे मॅडम यांनी करकंब येथून लिहिलंय, तू प्राणप्रिय सखे सखा साजना बोलतो रेडिओ पुणेरी, तू प्राणप्रिय सखे सखा साजना बोलतो रेडिओ पुणेरी, आवाजात साजन साजनीस, आवाजात साजन साजनीस, वाढदिवसाची भेट देतो साजरी, वाढदिवसाची भेट देतो साजरी, वाढदिवसाची भेट देतो साजरी. तर रेडिओ पुणेरी आवाजच्या माध्यमातून वाढदिवसाची भेट देण्याचा सुंदर असा भाव या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता श्रोते हो. आणि पुढच्या एका कवितेमध्ये राजेश मनोहरराव चौधरी सर लिहित आहेत. राजेश मनोहरराव चौधरी सरांनी लेखणी या शीर्षकाखाली लिहिलंय की तूच प्राणप्रिय सखी लावी साहित्याचा लळा, तूच प्राणप्रिय सखी लावी साहित्याचा लळा, गुंफी भाव अलवार फुले विचारांचा मळा. क्या बात आहे. गुंफी भाव अलवार फुले विचारांचा मळा, लेखणी माझी सुंदर शब्दांना देते आकार, लेखणी माझी सुंदर शब्दांना देते आकार, निर्मळ विचारातून स्वप्न करते साकार, निर्मळ विचारातून स्वप्न करते साकार. तर अशी ही प्राणप्रिय सखी म्हणजेच लेखणी, जी साहित्याचा लळा लावते, जी प्रत्येक भाव अलबारपणे गुंफून विचारांचा मळा फुलवते. तर खूप अप्रतिम सुंदर लेखणीला सखी मानून सरांनी अप्रतिम असे भाव या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेले होते. आणि श्रोते हो, आजच्या शोची वेळ संपत आहे. आज आपण प्राणप्रिय सखी हा शब्द दिलेला होता आणि त्या अनुषंगानं खूप सुंदर सुंदर रचनांचा आपण आस्वाद घेतला. आजच्या शोपुरती मी RJ Kailas तुमची रजा घेतोय. भेटूया पुन्हा पुढच्या रविवारी नवीन मान्यवरांसोबत आणि नवीन विषयासह तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. आनंदी राहा, आनंद लुटा आणि मला म्हणजे RJ कैलासला रजा द्या.